ठेव तिच्या पुढं, खातीचं खाती म्हणलं ठेव पुढं तिच्या. पेन ठेवली गाईला सकाळ सकाळ, वासराला बी सोडून दिले. दिवस उगवून नुकताच वरी आलाय. बापू मी मोटर चालू करू का पाणी भरायला? का टाइम नाही आता तुला?
मला पण टाइम नाही ना योगा करायची.
बरं तेवढं झाकण काढ, मी येते चालू करून. हां
ती पाईप ही लावून का?
पाईप तिथंच आहे, फक्त झाकण लाव, मी मोटर चालू करून येते. हां सकाळ सकाळ पक्षी बघा सगळीकडं. ह्या चिंचावर तर चिंचा खायसाठी भरपूर पक्षी आहेत तिथे. पाणी आलं का रे बापू? पाणी आलं का म्हणलं? का हाक मारत होता मला? हाक मारत होता? आले मी. पाईप जरा पलीकडे गेला काय, जरा अलीकडे वडकी. मधीच आहे ना? गायींचं बी भरून घ्यायचं, वरचं भरून घ्यायचं पाणी.
मोटर चालू करा लवकर.
मोटर करते मी चालू.
दूध टाकायचं बंद करू का?
हां. इकडं मुलांच्या डब्याला शिजवायची भाजी केली आहे मी. मी इकडं आली की गाई लगेच उठल्या. चिंगे चिंगी उठून उभा राहिली, इकडं गाय उठून उभा राहिली. आणि आपली ही म्हातारी गाय अजिबात उठली नाही. ती वैरणीपाशी मी गेली की उठणार आहे. पोरं गेली शाळेला. माझं पण लोणी हलवून झालं, ताक हलवून. म्हणलं गाईसनी सकाळ सकाळ वैरण टाकावी. माझ्या बरोबर 9-9:30ला पाणी पाजलं, 10 वाजता सावलीला बांधलं की मग त्यांना बी बरं वाटतं. टाकते आता वैरण त्यांना. सगळ्यांना वैरण टाकली. खातायत. स्वाम्या खातोय का? पहिलं तोंडात सोम्या नाव बसलेलं आहे ना माझ्या, ते सोम्या सोम्याच येतं लक्षात. सरदार्या नाव आहे अजून, पण मीच विसरून जाते. सकाळ सकाळ भेंडी आणि चपाती केली, मुलं जेवतायत. कशी झाली भाजी?
मस्त.
हां जेवा मग, दूध पण प्या थोडं थोडं जेवण झाल्यावर. हां इकडं आपण हे घेतलंय.
हलवू का ते तिथं? हलव.
नाही करते की.
नऊ नऊ बाईचं साखर.
उरकायचं नाही जायचे आता बस.
मी थोडी थोडी साई जेवढी निघेल तेवढी साठवत असती. मागच्या वेळेस मला विचारलं होतं की तुम्ही दूध टाकता की साई टाकता. दूध टाकून करायसारखं एवढं दूध नाही आपल्याकडं, आम्ही लागेल तेवढंच काढत असतो आणि रोज पण काढत नाही. त्याच्यामुळे जेवढी साई जमा होती तेवढी साई साई टाकत असते मी आणि त्याचं तूप करत असते. 8-10 दिवसाचं साई साठवली की तूप करायचं. तर आता मी चांगलं हलवून घेते. आज लवकर झालं,
हम्म.
आज मामा चालू नाहीत अजून.
गाडी झाली ना लवकर आहे की नाही? पण टाइम तर नाही की होऊन गेला अजून.
काल तर 7:30ला येऊन बसलेलं लवकर यावं.
<laughs> 7:30ला येऊन बसलेलं
आणि नेमकं उरकलं नाही.
काल का नाही, आणि आज लवकर उरकलंय तर गाडी नाही. पण टाइम नाही ना झाला अजून.
झालं की 7:45.
किती? 7:45 झाले. येईलच मग आता गाडी. काय मग झाली तयारी?
काय नाही.
झालं का?
झालं की दप्तरी सगळं झालं, मामाची नाही.
गाडीची वाट बघत बसली.
उरकायचं एखाद दिवशी आपलं, एखाद दिवशी मामा लवकर यायचे, एखाद दिवशी आपण उरकून बसायचं.
<laughs>
मग काय तर नाही उरकलं थांबते तिथे, मग आपलं बी उरकलं की उरकून बसायचं.
गप की तू काय वाजवतोय? खोडपत्रा
काहीतरी हातात घेऊन त्याला वाजवले करमत नाही.
करमत नाही. हा
हा, काय जरी नाही गावलं तर ती दांडकं गावलं, तो दांडक्याने हाणताय. बुट घातला का?
घालून बसला. काय मग बाय कशी चालली? आता बापूला सुट्टी लागल.
हम्म.
आज शेवटचा दिवस आहे ना, सुट्टी लागेल आता तुला.
अच्छा.
मला नाही लागत सुट्टी आता 10वी होईपर्यंत.
10वी होईपर्यंत सुट्टी नाही आता तिची
बाई तुला उन्हाळ्या सुट्टी नसल्यामुळं काय कळतच नाही शाळा कशी काय आहे ते.
मला आहे 2 वर्ष सुट्ट्या नाही बघ.
का रे
ते शाळेत गेलं की शाळेत तिथं सुट्ट्या, मग सुट्ट्या कशाला धरायच्या?
हिला सोडवाय जावं लागेल आता. आता गाडी नाही ना, उन्हाचं कसं करावं
उन्हाचं बघ की ग.
मग ती पण 12:30ला इतकं कडक उन्हात.
ग, कडे उन्हात नाही यायचं का नाही रे.
मग काय?
आणि 4-5च मुलं आहेत इथली गावातली 10वीला, त्याच्यामुळं गाडी पण नाही त्यांना तिकडं. घरनं आपणच सोडावं लागतं है ना.
हम्म.
बाईला टेन्शन आलं विषय काढला तरी.
उन्हाळ्याच्या लेकरासनी सारं ऊन
काय उन्हात जायचं थोडस.
काय आज आज शाळेत ना उद्या सुट्टी एक मेची,
डोक्यावर घ्यावं लागतं.
हां
मग परवा दिवशी पासून हाय बायला परत आणि.
काय करायचं शाळेसाठी ऊन ताण म्हणून चालत नाही जावं.
गाडी आली वाटतं.
गाडीवर लय ऊन लागतं बघ. हे इथंच बसल्यावर किती झळा लागते ते दुपारी.
होय अगो बाय, गाडीवर ऊन लागतं, पण काही इलाज नाही, सावकाश जावा आणि सावकाश या बरं का बापू.
आली आली का मग वाजती काय?
आली आली.
वाटती तशी गाडी आल्यासारखं.
आजू बापू तर गाडी यायच्या आधी जाऊन उभा राहते ती वाटायला.
बारकी येते ना ती पोरं.
हा, समजतच नाही. आणि मग एका दिवशी ताना तान उठते, लय बूट घालायचा कधी तरी राहिलेला असतो, तेवढ्यात लगे रडतं.
आदू.
हा.
का?
गाडी आली आणि मग आता माझा बूट घालायचा राहिलाय. <laughs>
आम्ही तर कधी कधी गाडी आल्यावर जेवत असतो, जेवलो बी नसतो.
गाडी शहरातल्यासारखं नाही, नाही शहरातल्यासारखं टायमिंगला गाडी येत नाही.
टायमिंगला कधी येतच नाही.
शहरात टायमिंगलाच गाडी येते.
एका मिनिटाच्या आत लेकर बी हजार तिथं गाडी वाजवली हरणा.
चला आता, चला आता निघा.
चल बाय.
बाय.
लांब हरणा वाजवला बरं का, सर उरकलाय मग मामाला म्हणा आम्ही तयार झालो.
त्यांना उशीर झाला की ते लांबनं हरणं असतं.
गेलं.
गेले आता. काय झालं?
म्हणा येत नाही मला, म्हणा हसतंय काय कोणास ठाऊक.
अजय, हे लाडू कर की शेंगदाण्याचे.
भूक लागली नक्की.
हम्म. हम्म.
मग जेव जेव म्हणलं तर रोज म्हणतो नको नका जेवायला.
नाही का, लाडू कर आता, लाडू शेंगदाण्याचा.
मग आज आज सुट्टी म्हणलं, आज उपाशी ठेवा बापूला. <laughs> जेव म्हणलं तर जेवत नाही. काय खायचं तुला?
हम्म?
काय खायचं तुला?
लाडू शेंगदाण्याचा.
आवडतो.
हम्म. मग शेंगदाण्याचा लाडू हे करून आपण पोरी पाणी लावू एकदा, मग मोटर चालू करून येतो मी.
बरं, आता आईनं काय कंस घेतली नाही बडवायला.
मग काय रागा रागात.
काय केलं का मग?
हं.
काय केलं?
काय केलं नुसतं म्हणती कॅमेरा चालू करायच्या आधी इतकं काय हे झालेलं असतं.
लाडू करून मग दिला नाही. पुरण वाटले ना का करते बडव. नको अगं बडव फडशी फुटन.
कसं बरोबर फरशी फुटलं निघतंय लगेच हो.
बरं,
ही कवच राहिलेला आहे का कुठल्या ह्याचा आहे?
गुळभिंडी ती कंस आहे ते रोज बडवण बडवण म्हणते आणि राहते ती.
गुळभिंडी. हा.
आता लागली बडवायला.
आता म्हणलं ह्याचं एकदाशी काम करूनच टाकावं.
बापू मग तुला माझ्याकडं खायचा काय लाडू?
हा, आई जरा नीट नाही बनवत, लय बेकार बनवते.
चांगला.
ए ग बस, काय केलं रे? मग आता इथनं पुढं देईन का?
हा.
बापू आजी काय तुझ्यापाशी रोज आहे का रे? आजीला नडतो, आईला नाव उठतो, पुन्हा द्यायची नाही आई.
हम्म. <laughs>
<laughs> रागाला गेली बघ तुझ्यावर.
हसते तरी आतमध्ये.
होय.
ती सगळा चान्स मारून घेतोय बोलण्याचा. आई आजी आहे तर आहे का ना?
होय.
मग काय
चला मग द्यावा लागेल लाडू करून, मागतोय ना तो म्हणल्यावर. एक करून जमायचं नाही, दोन करावं लागते नाही.
का?
तू एकटाच आहे का वेरे?
ती नाही खात की.
चिमणी आहे की एक.
ते तुला माहिती आहे का, काल काल काय प्रश्न विचारत होता?
काय ग?
काय म्हणत होता? घरात काय माणसात का काय कुत्र मांजर म्हणजे नेमकं कोण असत?
ए तुझी आता बस, आता आता बस, मी हे करणार आहे, बंद करणार आहे बस.
गबस गबस गबस. मला सांग प्रश्न काय आहे तेवढा सांग आधी.
मी नसं सांगत, मी नसं सांगत.
मला सांग. सांग सांग प्रश्न सांग.
बाईला म्हणला काय काय?
त्याचा प्रश्न ऐकव तर, प्रश्न तर ऐकव.
मग कळू दे तरी काय म्हणतोय ते.
माणसात
हा.
हा
उंदरा मांजराचं, उंदीर मांजरासारखं कोण असतं?
हा.
बहीण भावानं.
आणि याचं उत्तर मला नाही आलं, तुला कळालं.
कुत्र्या मांजरासारखंच असतंय ना बहीण भावंड, मग सारखा वाद सारखा वाद.
हां, करमत तर अजिबात नाही.
नाही, ती नाही बोलली तर लगेच 15 मिनिटात जाऊन म्हणतो बाय बाय, आणि परत अजून नाव उठवतो, अशी करते तशी करते.
हां हां हां.
पहिलं खोडा करायच्या आईने बी तिथंच हे धरायचं. ते कोणाच असते आई जर साधारण कदा.
कोणाचं? तुझ्या कोण नसती असं तुला वाटतंय?
नसती.
तुझ्याकडं कोण असतं रे? कोण असतं तुझ्याकडं मला सांग की.
दादा.
सगळ्यांनी सगळ्या कोंड जिकोंड होऊन कसं जमायचं दोघांनी बी?
बाबाड.
एका एका जराची बाजू धरायला पाहिजे की. चल
खरं सांग बरं, मी तुझ्या बाजूने नसते. खरं सांग.
नाही, ती बाईची आणि माझी भांडणं झाल्यावर ती बाई बाय तो बायकोण असती.
बर आता. हां, आणि बायची तुझी भांडणं झाल्यावर दादा तुझ्या बाजूने असतात का? खरं सांगायचं.
हम्म.
तो लपून कशाला घेतोय त्याच्या आड? होय रे.
बापू, चला आपलं लाडू करून दे, कुठं नको. आईची कंस वाढवा तर लाडू करते मी तुम्हा दोघाला.
काठी घेऊ का काय बडवायला?
आता कशाने मी बडव बाय, आता काय.
अयो, मला मारणार आहे तू.
गप्पच आहे.
अरे तुला नाही ह्या कणसाला बडवायला, ती तशी कवायची त्याला एक एक म्हणलं बडव.
मला त्यानं करू दिलं नाही आणि बडवायला लागलाय पोत्यात. सगळे नीटनेटकी झाली पाहिजे हा ज्वारी त्यातली.
करा करा. अंगावर येतंय.
तू उठ आहे तिथनं, सगळं अंगावर येते कुसवाटा. एका जाग्याला मार नको,
सगळीकडे हात दमन दमन
फरशी पुढची.
नाही असं कर बापू, तसं काढायचं नसतं.
अरे अरे अरे, बोळ पडतोय पोत्याला.
येड्या येड्या, तसं काढते ती का हानशील माझ्या हातावर. वण नको असं धरून आणि बडव आता.
उलता पालता करायचं असतं ना पोत.
झालं.
बापूला सुट्ट्या लागल्या आता, है ना रे बापू? मग आता काय महिनाभर काय करायचं?
काय नाही.
बाई संग बांधणार करायचं, दुसरं काय असतं सिटीत.
उंदरा मांजराचा काहीतरी खेळ म्हणला की ते डाव म्हणला की कंस बडवायची.
अगं नाही बघ.
फाटलं म्हणलं तर ना, कुच काय पोत ती. तुम्हीच आजी ना नाताने ऐकलं नाही माझं.
बडव काय होत. तू एक एक वर वाटाने घासायचं त्याला बापून दोन चार रिटा लावलं तर होतंय. हान. आम्ही पहिले खायला ज्वारी बडवून खायचो असं.
तू करायची का नाही काय? दुसऱ्यांच्यात मोडाय गेलेली संध्याकाळी तरी बडवून टाकायची नाही, संध्याकाळी बडवायची आणि सकाळी उपटून टाकायची, पुन्हा अजून सकाळी जायची आणि दुसरं.
पहिलं आहे तर ज्वारी आता आहे, पहिले कणसं देत होते ना ती बडवून असं काय.
अगं आमची ह्या वर्षी अडीच पोती ज्वारी गेली.
पडेल गे, पडेल गे तिकडं.
अडीच पोती नुसती मोडणीची ज्वारी गेली.
ते टाक झाडू इकडं.
का ग?
अर्धन करा माझ्याकडे यायला लागला.
तसं तर येणारच की.
हे टाक खाली, ओके, झाडून टाक खाली.
बापू जरा पडेल की तिकडं.
बापू आता एक कोपरा, हा तसा कोपरा न पालता नसतं, कोपऱ्या कोपऱ्याने घ्यायचं.
हान बाळा तेवढं.
कोपरा म्हणतोय.
तसं नाही, कोपराचा असा ठेवायचा आणि मग हाणायचं, म्हणजे त्याच्यावर मार बसतो.
हा.
हा तसा.
लागल हाताला, नीट बस.
तुला माहितीच नाही त्याच्यातली.
बडवतंय ना लेकरू, माहीत असू नाही तर नसू. झाली आता काय.
अंग खाजवायला लागलं का नाही थोड्या वेळाने, मग कळतंय त्याला.
आणि खाजवायला सगळं फुल शर्ट हे घातलंय की मी.
फुल शर्ट घातलाय, कुस शर्टात ना बी जाती बघ.
अजून थोडा थोडा धक्का दिला की झालं. थांब राहू दे, मी झाडते, राहू दे.
कुस उडती ते लावतं या.
कडाची अंगावर यायला लागलं ना उडून.
ज्वारी तयार झाली पाहिजे हा बापू.
झालीच आता, तू पण आताच करू नको.
बर बर बर.
दोन चार धक्का दिले बापूने, झाले.
एवढी ज्वारी निघली या. किती होईल गाई?
200 होईल.
200 होईल, म्हणजे 4 किलोच्या आसपास ज्वारी आहे म्हणायचं आहे ना. आता आई तिकडं नेऊन उन्हाच राहू दे आई, मग तिसरा बार उपना येईल.
आता सोडते की वारे एवढं लेकरांना उपन बडवलंय तर तुला काय येत असतं पाकड.
बापूनी बडवला, आईने पुन्हा त्या कणसाला थोडी राहिलेली ज्वारी काढून टाकली. आता ती उपनायची तर राहू दे, मी आणते उपनून. वाऱ्यात वारं बी चांगलं सुटलंय, पण ऊन लय लागते.
गोळा गोळा करते कोण?
गोळा करायला तिकडे झाडू तुझ्याकडचं, थांब गोळा करते.
कुठं आहे?
ऊन बी मरणाच आहे, भयंकर ऊन आहे आणि पीक कोणतंच नाही दारात, त्याच्यामुळं ना लय भकास वाटायला लागले नुसतं. हाय ना काय कर्म नाही का नाही ग? <laughs> होय आई.
होय बाई, कर्म नाही तर खरं तर काय म्हणून तर.
तात्या आलं शेंगा घेऊन पोहतो बर. आपल्याला काय शेंगा कमी पडा नाहीच आहे, शेंगा संपोस तरी येते त्या. आंबा पिकलेलं पिकले तर का? दा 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 दा. हा कच्चा येते की आंबा म्हणू काय तर.
भेंडी म्हणून काय तर काय तो कसं ओळखलं रे? मला कळलंच नाही. मी ती गवारी शेंगच आहे.
लगेच दिसते अगं तुला काय.
पोत पोत चल, पोत उचलू चल.
हां थांब.